महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते मनोहर जोशी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळे त्यांचा आणि माझा पस्तीस वर्षापासूनचा परिचय होता. मराठी भाषा सर्वत्र पसरावी, प्रभावी ठरावी, हिंदुत्वाचा मुद्दा महाराष्ट्राच्या विकासाला चालना मिळावी यासाठी त्यांनी आयुष्य समर्पित केलं व बाळासाहेब ठाकरे यांचे ते जवळचे अनुयायी होते. त्यामुळे त्यांच्या सुखदुःखांच्या मध्ये ते सहभागी होते. माझ्या प्रत्येक पदाच्या वेळेस त्यांचा सहभाग होता व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रवक्ता म्हणून काम केलं असल्याचं विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते सन्माननीय मनोहरजी जोशी यांचा दुःखद असं निधन झालेलं आहे. त्यांचा आणि माझा पस्तीस वर्षापेक्षा अधिक काळाचा परिचय होता. मराठी भाषा सर्व सर्वत्र पसरावी, प्रभावी ठरावी, हिंदुत्वाचा मुद्दा, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विकासाला चालना द्यावी यासाठी त्यांनी आयुष्य समर्पित केलं होतं. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे एक जवळचे अनुयायी म्हणून त्यांच्या सर्व सुखदुःखांच्या मध्ये सर सहभागी होते. माझ्या प्रत्येक पदाच्या वेळेला, मग ते विधान परिषदेतलं सदस्यत्व असेल किंवा प्रवक्ते म्हणून दोन हजार सातमध्ये आम्हाला चार जणांना नेमलं, त्याच्यातसुद्धा माननीय सरांचा समावेश होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रवक्ता म्हणून आम्ही काम करत होतो. त्यांचा स्त्रियांच्या प्रश्नावरती महिलांसाठी स्वतंत्र न्यायालय, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची सैनिकी शाळा, बचत गटांना चालना, याचबरोबर त्यांनी महिला आरक्षणाच्या बद्दलसुद्धा अनुकूल भूमिका घेतलेली होती. विधान परिषदेचे उपसभापती, शिवसेनेची नेता आणि स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते.
आता आपली गुंतवणूक करा ओपन प्लॉटमध्ये, तेही बिनधास्त. सोलापूर हैदराबाद रोडवरील R S B builder and developers यांच्या राज सिटी नगरमध्ये, भविष्यातील चेन्नई सुरत रिंग रोड पासून जवळच, हैदराबाद नॅशनल हायवे लगत, नियोजित बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेले एकमेव ओपन प्लॉटचे प्रकल्प राज सिटी. शंभर रुपयांपासून ते दीडशे रुपये प्रति स्क्वेअर फूट दराचे ओपन प्लॉट उपलब्ध. R S B builder and developers यांचे राज सिटी, शिवाजीनगर, खडकी, अपोजिट दावल मलिक बाबा दर्गा, बोरामणी, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य एक अकरा बावीस.